नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता जय आंघोळीला गेलेला असतो आणि शशिकला आणि राया मिळून प्लॅन करतात. त्यानंतर जयला आंघोळीला पाणीच मिळत नाही आणि ते पाणी बंद करतात. जीजीला मात्र त्यांच्यावर संशय येतो, परंतु ते म्हणतात की आम्ही काही केलेलं नाही आणि मंजरीला मात्र खात्री पटते. दुसरीकडे जय त्या व्यक्तीकडनं ती पावडर विकत घेतो आणि जर काम झालं नाही ना तर ही सगळी पावडर तुझ्या घशात घालीन असं सांगतो. तेव्हा तो माणूस म्हणतो असं होणं शक्यच नाही. दुसरीकडे तो विचारतो पण हे कोणासाठी? तेव्हा जय सांगू लागतो आहे एक असा व्यक्ती ज्याची रेषाच पुसायची आहे. आणि त्यानंतर आता येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता पेढ्याच्या बॉक्समध्ये जय ती पावडर मिक्स करतो आणि मंजिरीला मनाशी म्हणत असतो की तू माझी नाही तर कोणाचीच नाही. आणि त्यानंतर पेढ्याचा बॉक्स घेऊन तो घरामध्ये जातो आणि सगळ्यांना आवाज देऊ लागतो की पेढे घ्या. तेवढ्यातच राया तिथे पुढे येतो आणि तो बॉक्स खाली पाडून टाकतो. त्यानंतर तो सं सगळ्यांना सांगतो की याने या पेढ्यामध्ये पावडर मिक्स केली आहे. तेव्हा जयला जाब विचारल्यावर जय म्हणू लागतो की नाही, मी असं काहीच केलेलं नाही. मग मात्र आता राया त्याच्याकडनं कबूल करून घेण्यासाठी त्याचा जबरदस्तीने हात पिरगळतो आणि म्हणतो की तू यामध्ये काही नाही टाकलं ना, मग हा पेढा तूच खा. आणि असं म्हणून जबरदस्तीने तो पेढा त्याच्या तोंडामध्ये कोंबत असतो. इकडे आता जय मात्र त्याला खूपच प्रतिकार करत असतो, परंतु राया मात्र आता काही ऐकून घेत नाही आणि तो पेढा त्यालाच खाऊ घालत असतो. घरातले सगळेजण हा प्रकार बघून खूपच आश्चर्यचकित असतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.